रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मी सप्त्याला जाणार बरं का. घरच्यांना त्रास नको देऊ आता सात दिवस बरं का. हम्म कोणी ऐकत तर नाही ना, म्हणून या सप्त्याच्या नादामध्ये येडबीड झालं तर नाही ना बरं का. येऊ का मग? हा. अय दाद्या,
आलो आलो आलो.
काय करीत होता?
काय नाही.
सप्त्याला यायचं का नाही?
यायचंय. माझ्या बाप्पाला, माझ्या बाप्पा नाही म्हणते, माझ्या बाप्पा सांग ना.
अरे देवा, सांगू तुम्ही आता, मग आपण जाऊ मग सप्त्याला. आणि तुला ते सप्त्याला यायला कपडे बिपडे आहे का नाही ढवळे?
हा आहे ना.
हा, मग ढवळे कपडे घालायला लागन, सात दिवस गंध लावा लागन, टोपी घालायला लागन सात दिवस.
लई.
हा, लावशील ना? हा, मग हे नियम पाळायला लागन आता सप्त्यामध्ये ना, नियम हे पाळायचेच आहे आपल्याला सगळ्यांनी बरं का. चल मग त्या मामाला बी घेऊन जायचे आपल्याला. चल.
आता चाल ना भाऊ, चाल.
आप्पा चाल, पोरं येऊन एक तास झालाय, जाय लवकर.
द्या बरं भाकरी लवकर. लांब जायचं, लांब जायचं. भाकरी.
काकू, सगळ्या बाया या बरं का सप्त्याला. आपल्या गावातून आहे ना गाडी केलेली आहे आणि माळ्यातून सुद्धा गाडी केलेली आहे. आणि सप्त्याला सगळ्यांनी आणि भाकरी पण घेऊन या येताना बरं का. चला येऊ का मग? रामकृष्ण हरी.
नाही.